तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या दोन हजार पंचवीसच्या बारावीच्या परीक्षा आज अकरा फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. यंदा परीक्षा नियोजित वेळेपेक्षा दहा दिवस आधी सुरू झाल्या असून निकालही लवकर जाहीर करण्याचा मानस ठेवण्यात आलाय. पंधरा मे पर्यंत बारावी आणि दहावीचा निकाल जाहीर करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दिली आहे.
मार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे बारावीच्या परीक्षा उद्यापासून म्हणजे अकरा फेब्रुवारी पासून सुरू राज्यात सुरू होत आहेत. या परीक्षा पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत घेतल्या जातात. त्याप्रमाणे ही परीक्षा उद्या सुरू होत आहे. यावर्षी दरवर्षीपेक्षा आपण दहा दिवस परीक्षा आधी घेतलेली आहे. या संदर्भात आपण हरकती मागवल्या होत्या आणि आलेल्या हरकतींचा विचार करून आपण या परीक्षा दहा दिवस अगोदर घेण्यास निर्णय घेतला. हा दहा दिवस परीक्षा अगोदर घेण्याच्या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना पुढील प्रमाणे फायदे होतील. एक म्हणजे ज्या जे विद्यार्थी प्रोफेशनल कोर्ससाठी म्हणजे व्यावसायिक कोर्ससाठी जे प्रवेश परीक्षा असतात, नीटच्या, जेईच्या किंवा अन्य काही व्यावसायिक परीक्षा या प्रामुख्याने बारावीच्या परीक्षेनंतर असतात. त्यामुळे विद्यार्थी या बारावीच्या परीक्षा झाल्यानंतर त्यांना तो संपूर्णपणे वेळ त्या प्रवेश परीक्षेला देता येईल आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना सुद्धा ते सोयीचं होईल. दुसरा मुद्दा, आपण परीक्षा लवकर घेतल्यामुळे आपण निकाल सुद्धा लवकर जाहीर करू शकतो. मागच्या वर्षी आपण पंचवीस मे पर्यंत दोन्ही निकाल जाहीर केले होते. यावर्षी पंधरा मे पर्यंत दहावी आणि बारावीचा निकाल जाहीर करण्याचा मंडळाचा मानस आहे.
तर राज्यात नऊ विभागीय मंडळात परीक्षा होणार असून तीन हजार तीनशे शहात्तर केंद्रावरती त्याचं आयोजन करण्यात आलंय. राज्यातील पुणे, नागपूर, संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण अशा नऊ विभागीय मंडळात परीक्षा घेतली जाणार आहे. तीन हजार तीनशे त्र्याहत्तर मुख्य परीक्षा केंद्र आणि तीन हजार तीनशे शहात्तर परीक्षा उपकेंद्रांवरती ही परीक्षा पार पडणार आहे. राज्यातील एकूण पंधरा लाख पाच हजार सदोतीस विद्यार्थ्यांची नोंदणी यासाठी झाली आहे. राज्यातील तीन हजार तीनशे त्र्याहत्तर केंद्रावरती परीक्षा होणार आहे. परीक्षेसाठी सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. परीक्षेचा निकाल पंधरा मे पर्यंत लावण्याचं उद्दिष्ट मंडळाने ठेवले. परीक्षेतील गैरप्रकार टाळण्यासाठी यंदा अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. प्रश्नपत्रिका फुटू नयेत म्हणून जीपीएसचं लाईव्ह ट्रॅकिंग सुद्धा सुरू राहणार आहे. परीक्षा केंद्रावरती व्हिडिओ चित्रीकरण देखील सुरूच ठेवण्यात आलंय. संवेदनशील परीक्षा केंद्रावरती सीसीटीव्हीचा वॉच असणार आहे आणि कोणताही गैरप्रकार आढळल्यास पुढच्या वर्षापासून ते केंद्र बाद केलं जाणार आहे. तर आजपासून सुरू झालेल्या बारावीच्या परीक्षांसाठी सर्व विद्यार्थ्यांना दीपवाहिनीतर्फे शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी देखील शुभेच्छा. यशस्वी भव.